जे हत्या प्रकरण संपूर्ण महाराष्ट्रात गाजलं ते संतोष देशमुख हत्या प्रकरणाची आज सुनावणी आहे. बीडच्या विशेष न्यायालयात सुनावणी पार पडणार आहे. वाल्मिक कराडच्या डिस्चार्ज ऍप्लिकेशनवर युक्तिवाद होण्याची शक्यता आहे. तर सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात बीडच्या विशेष न्यायालयात सुनावणी आहे. वाल्मिक कराड याच्या वकिलाकडून करण्यात डिस्चार्ज ऍप्लिकेशनवर युक्तिवाद होईल. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी आमिर हुसेन. आमिर, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, जर आपण बघितलं हे जे तारीख होती हे गेल्या तारीखला आहे, तर जे न्यायाधीश होते ते रजेवर होते म्हणून आज ते तारीख आजच्या आजच्या दिवशी हे तारीख ढकलण्यात आली होती.
जी
गेल्या गेल्या तारीखलाच हे डिस्चार्ज वाल्मिक कराडांचा आणि विष्णू चाटे यांचा लातूर लातूरहून बीडच्या कारागृहात आणण्याचा हे विनंती अर्ज देण्यात आला होता, पण त्याच्यावर युक्तिवाद झाला नव्हता, कारण की न्यायाधीश जे होते ते रजेवर होते. आज या युक्तिवादला तारीखला ते हजर राहणार आहेत आणि विशेष म्हणजे आज जर उज्ज्वल निकम सुद्धा आले तर हे प्रक्रिया पार पडणार आहे आणि ते युक्तिवाद होणार आहे आणि कोर्टाची जेव्हा तारीख चालू होईल, युक्तिवाद पूर्ण होईल, त्यावेळेस आपल्याला कळेल की नेमकं हे काय झालेलं आहे. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद आमिर तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.